झाला कार्यक्रम ही काल छान असा, पण नंतर काही व्हिडिओच काढला नाही. भाजी ही बनवलेली तेवढाच काढला व्हिडिओ. आणि आता चालले मी सांगोल्याला माहेरी. ह्या आहेत अलकाताई, नणंदबाई आमच्या, मावस नणंदबाई, आणि ही स्वाती, यांच्या या काय नणंद भाऊज आहे दोघी. तर ही त्यांचं घर आहे. आलतो आम्ही ह्यांच्याच घरी. आता चाललोय आता आम्ही. चला चला हो. त्यांची मुलं ही दोघंजण अलकाताईची. चला.
वरमाय व्हा लवकर.
लवकर.
मग काय चांगलं येऊ द्या सुना तुम्हाला होय.
एवढ्या एवढ्या लवकर नको बाई सुनाला.
आणि मग आजच नको का नेसायला?
नेसवायचं की आजू आजू नेसवायचं.
चांगला आराम मिळेल की सुना आल्यावर, हाय का नाही?
ह्या आहेत नंदनबाई. तर त्या सुट्टीसाठी जाणार आहे पुण्याला आणि मी सुट्टीसाठी सांगोल्याला जाणार आहे. त्या राहणार आहेत जास्त दिवस, पण मी काय 4-5 दिवस राहणार आणि मग जाणार. आम्ही चाललो होतो, आई वडील आले होते, त्यांना थांबवून घेतलं होतं. त्यांना म्हटलं थांबा तुम्ही आणि मी असं एकत्रच जाऊ, असं पण तुम्हाला जाऊस तर वेळ लागणारच, त्यापेक्षा सगळेजण एकत्रच जाऊ. तर इथं चालल्यात आमच्या सगळ्यांच्या गप्पा. या आहेत त्या कट्ट्यावर बसलेल्या, त्या मावस सासूच आहेत, आईंच्या 3 नंबरच्या बहीण. आणि कमरेवर हात ठेवलेल्या त्या पण बहीणच आहेत, त्या मोठ्या बहीण आहेत. आणि ती शेजारी माझी आई आहे मेहंदी कलरच्या साडीतली. आणि ह्या अलकात आहे.
येऊ दे. असं बसले सगळेजण गप्पा मारत. दीदी पण चालले पुण्याला सुट्टीला. अय दीदी हाय कर. पुण्याला चालले. कुठं चाललाय तू आता? पुण्याला चालला का? आ पुण्याला चालला का? चल बाय. हा मी येते. हा आ आ येशू
बघते गाडीकडेच.
हा पप्पा नको म्हणते कशाला उन्हात.
हे आहे मावस सासूबाईंचं घर. तर असं बांधलेलं आहे, बंगला आहे त्यांचा. आणि आता आम्ही चाललो आहे सांगोल्याला. सांगोल्यापासून 7 किलोमीटरवरती कमलापूर गाव आहे. तर ते माझं माहेरचं गाव आहे. तर आम्ही आलो सांगोल्यामध्ये. नंतर आईला पण काय फळंही घ्यायची होती आणि मला पण बांगड्याही घ्यायच्या होत्या, तर बांगड्याही घेतल्या आणि आम्ही आलो आहे आता कमलापूर गावात. तरी आहे कमलापूर गावचं मारुती मंदिराचं शिखर.
तुम्हाला मी मागच्या वेळेस कोल्हापूरवरून जाताना हे शिखर दाखवलं होतं मारुती मंदिराचं. इथं जवळच मारुतीच्या मंदिराच्या पाठीमागच मामाच्या मुलाचं नाश्ता सेंटर आहे. तर तिथं आम्ही थांबलो होतो रस ही पिण्यासाठी. ऊसाचा रस मिळतो, नंतर वडापाव, भेळ असे आयटम मिळतात नाश्त्याचे. ऊन खूप होतं आणि गरम पण होत होतं. तर वडील म्हणले इथंच आपण रस पिऊन जाऊया थंडगार. तर घेतला आहे आम्ही रस ही प्यायला. मोठ्या मामाचे मोठा मुलगा आहे ते, तर बापभाऊजी भेळ बनवून देतात घरी. आता रस घेतल्यामुळं काय आम्ही काय खाल्लं नाही नाश्त्याचं इथं भेळ ही. मग त्यांनी बांधून दिली आम्हाला. सांगोल्याची प्रसिद्ध भेळ आहे ही, तर खूप छान असते, खूप टेस्ट तर खूप छान लागते. कटाची भेळ असते, कट बनवून त्याच्यामध्ये घातलेला असतो. आणि झाले आता बनवून. हे आहे असं नाश्ता सेंटर, तर गौरी नाश्ता सेंटर आहे नाव. सर्व प्रकारचे नाश्ते मिळतात. वडील मुलांसाठी आईस्क्रीम आणायला गेले होते, घेऊन आईस्क्रीम आणायला गेले, पण आईस्क्रीम काय तिथे भेटलं नाही.
चांगली का रे?
पेप्शा घेऊन आले होते, खूप छान टेस्ट होती दुधाच्या पेप्शाची.
तू पण खाल्ली का लगेचच? हा.
हे आहे कमलापूर गावची यल्लमा देवीचं ग्रामदैवत. तर मंदिर खूप छान आहे. तर आम्ही इथं गावात राहायला होतो पहिलं, इथून जवळच. आता गेलो आहे मळ्यात राहायला आणि आता चाललो आहे आम्ही मळ्यामध्ये घरी. घरी गेल्यानंतर काय व्हिडिओ काढायचं झालंच नाही, नंतर संध्याकाळीच काढला.
चिकनची भाजी बनवते. एक कोंबडा कापून आणलाय आणि दोन कोंबड्या कापून आणल्यात, तर त्याची भाजी बनवणार आहे. तर चला तुमच्यासोबत शेअर करते मी.
जयला खायचं होतं कोंबडीचं आणि कोंबड्याचं मटण. तर कोंबडी पण एक कापून आणली आणि कोंबडा पण कापून आणला आहे. घरी कोंबड्या असल्यामुळं भावाने कापून आणल्या आणि आता मी भाजी बनवते. कोंबड्याच्या मटणाचा रस्सा बनवायचा होता आणि कोंबडीच्या मटणाचा फ्राय बनवायचं होतं. तर फ्राय बनवण्यासाठी इथं कांदा आणि टमाटर चिरून घेते मी. कोंबडीचं मटण वेगळं शिजवलं आणि कोंबड्याचं वेगळं शिजवलं. आणि हे माझं चाललं आहे आतमध्ये भाज्या बनवायचं आणि इथं आई आणि रुपा करतात भाकरी. तर इकडं रस्सा झाला आहे कोंबड्याच्या मटणाचा. थोडीशी वरून कोथिंबीर घालून घेते. छान असा रस्सा झाला आहे. कट पण छान आला एकदम मस्त. कांदा, टमाटा, आलं, लसूण चिरून घेतलेलं भाजून घेतलं आणि त्याची पेस्ट बनवून नंतर पेस्ट पण भाजून घेतली. त्याच्यामध्ये घरचा काळा मसाला आणि चिकन मसाला आणि थोडीशी कोथिंबीर घालून छान असं परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतलं आणि मग चांगलं तळून घेतलं. तर आता तेल पण सुटलं आहे त्याला. आणि हे आहे कोंबडीचा रस्सा.
चिकन शिजवलेलं, तर त्याच्यात थोडंसं घालून अजून चांगलं असं परतून घ्यायचं हा मसाला. आणि जेवढं परतेल तेवढं भाजीला टेस्ट पण छान येते, टेस्ट लागते भाजीची. तर आता त्याच्यातले पीस पीस काढून ह्याच्यात फ्राय करून घ्यायचे. कोंबडीच्या मटणाचं मटण फ्राय करायचं होतं, तर फक्त पीसच घातले त्याच्यामध्ये आणि आता छान असं परतून घेणार आणि आपली झाली भाजी तयार. कोंबड्याच्या मटणाची रस्सा भाजी झाली आणि कोंबडीच्या मटणाची सुक्कं झालं. तर झाला आहे सगळा स्वयंपाक. ही वडील घेऊन बसले होते भावाच्या लहान मुलीला, तर छान अशी टोपी पण घातली वडिलांनी. वडिलांना लहान मुलांना खेळवायलाही खूप आवडतं. तर असा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला सांगा कमेंट करून. धन्यवाद.